मित्रांनो, यावर्षी भाजपनं इलेक्शनचे काही टप्पे पाडले, म्हणजेच केंद्र सरकारनं काही टप्पे पाडले आणि महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये ही इलेक्शन होत आहे. आता हे टप्पे पाडत असताना भाजपचं आणि सरकारचं असं धोरण होतं की प्रत्येक टप्प्यामधील जे आपले उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या प्रचारासाठी खुद्द narendramodi येऊ शकतील आणि त्यांच्या सभा झाल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये भाजपचे उमेदवार निवडून येण्यासाठी सहाय्य होईल. हा एक हे गणित मारून अशा पद्धतीने टप्पे ठेवण्यात आले आणि त्या पद्धतीनं प्रत्येक टप्प्यामध्ये narendramodi यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये सभासुद्धा देशभर चालू आहेत. परंतु याच काळामध्ये कोरोना संदर्भामधला एक महत्त्वपूर्ण असा निकाल लागला आणि त्यामुळं narendramodi यांच्या विरोधामध्ये एक मोठा फार मोठ्या प्रमाणात एक लाट निर्माण झाली. त्याचबरोबरीने इलेक्ट्रल बॉन्ड हा जो इश्यू आहे हाही याच काळामध्ये आला आणि त्यामुळे सुद्धा बरंच निगेटिव्ह असं वातावरण तयार झालं आणि जास्तीत जास्त सभा झाल्या, अनेक मुद्दे बाहेर आले आणि त्यातून मोदी यांच्याकडूनच काही गोष्टी चुकीच्या पद्धतीने गेल्या असं लोकांना वाटतं. अगदी मंगळसूत्राचा विषय असेल, मुस्लिम समाज आरक्षणाचा विषय असेल, असे बरेच तुकरट मुद्दे असे मोदीच्या माध्यमातून दिले गेले आणि त्यामुळे निगेटिव्ह असं वातावरण तयार होत गेलं आणि भाजपला ह्या एवढे टप्पे पाडून जो का फायदा व्हायला पाहिजे होतो तो फायदा होण्यापेक्षा त्यांचाच डाव त्यांच्यावरच उलटला अशी परिस्थिती निर्माण झाली. कदाचित पहिल्याच टप्प्यामध्ये वन टाईम एकाच वेळेला जर हे इलेक्शन झालं असतं तर भाजपला ते फायदेशीर ठरलं असतं. स अनेक टप्पे केल्यामुळं लोकांना विचार करायला वेळ भेटला आणि टप्पे वाढतील तसं म्हणजे जर निकाल लागल्याच्या नंतर पहिल्या टप्प्यामध्ये ज्या काही जागा असतील त्यातल्या मॅक्झिमम जागा ह्या भाजपच्या येतील आणि पुढे दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चौथा टप्पा, पाचवा टप्पा, टप्पे वाढतील तसं तसं भाजपच्या जागा कमी झालेल्या दिसतील. हा हा जो परिणाम जर असं दिसलं तर स्पष्टपणे आपल्याला हे मान्य करावं लागेल की हे इलेक्शनच्या काळामध्ये जे काही नवीन मुद्दे उपस्थित झाले त्या मुद्द्यामुळं भाजपच्या विरोधामध्ये निगेटिव्ह असं वातावरण तयार होत गेलं आणि त्यामुळं एका चांगल्या हेतूनं भाजपनं फायदा होईल म्हणून जरी ही व्यूहरचना आखली असली तर ही व्यूहरचना त्यांच्याच विरोधामध्ये पथ्यावर पडलेली आहे. या बाबतीमध्ये खुद्द भाजपचे यशवंत सिन्हा यांनी सुद्धा आपलं काही मत मांडले, आपण ते सुद्धा ऐकू आणि ते ऐका आणि तुमचंही मत मांडा की खरंच जर वन टाईम इलेक्शन झालं असतं तर भाजपला फायदा झाला असता की हे पाच टप्प्यामध्ये इलेक्शन केल्यामुळे भाजपला फायदा झाला, यात फायदा कोणाचा झाला, लॉस कोणाचा झाला, काय योग्य काय अयोग्य होतं, ही आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा.
ऐकूया यशवंत सिन्हांचं मत.
हर फेज का एक मल्टीप्लायर इफेक्ट हो रहा है दूसरे फेज के ऊपर, और तीन फेज का जो मल्टीप्लायर इफेक्ट है वो चौथे, पांचवें, छठे और सातवें फेज पर होगा. अभी हम लोग बैठकर जो बात कर रहे हैं आपस में, हम और आप कर रहे हैं, लेकिन देश की जनता भी कर रही है, क्योंकि देश की जनता सब कुछ देख रही है कि भाई तीन फेज हो गए, अच्छा नहीं हुआ भारत भारतीय जनता पार्टी के लिए ये चुनाव, मोदी जी के लिए ये चुनाव अच्छा नहीं हुआ, तो उसका असर आने वाले चुनाव फेजेस पर भी पड़ रहा है. तो ये इस तरह उल्टा दाव पड़ गया, क्योंकि सात फेज का जो एडवांटेज सोचा था वो एडवांटेज नहीं बल्कि एक डिसएडवांटेज बन गया.